चालू आता?
हा, झाली दुट्टी चालू.
म्हणजे आता दिवसभर हा?
दिवसभर चालूच आहे.
पण आता पटका बिटका आता कुठं जायचं प्लॅनिंग?
अरे पिराना असा कुठं नाही जायचा, एक मिंडी येईल.
हा.
तर तिच्यावर असा टाइम गेला की लय मोठा टाइम गेला आहे.
काय झालं बरं?
म्हणजे एखादं कसं माणूस म्हणा जीवनातून स्वर्गातून खाली कसं येतं किंवा जर लय आजारी झालं तर तो स्वर्गात जाऊन पण खाली येतो का नाही?
हा.
म्हणजे ज्याला यायचंय ना त्याला देव स्वर्गातून सुद्धा खाली आणतो या. काय आणतो या? स्वर्गातून सुद्धा खाली आणतो या. तशी ती मेंढी माझी स्वर्गातून खाली आली, मी दाखवतो बरं का. आणि ती कुणी आणली ना ती पण दाखवतो. हा बघा ती इली आता. काय झाली या? इली या. काल ह्या टायमाला ती इली, पण 2 वर्षाच्या माग तिच्या असा टाइम खराब आला होता की बघा तिचं दोन्ही डाग कान मी डागल्यात आणि बचाळ डागल्यात, कारण डाव दिला तिला डागण्याने. तर तिला पार म्हणजे खाटी कापला आला होता, बकरी कापणार त्याला तिचा व्यवहार चालला होता. तर व्यवहार चालता चालता काय झालं, तिला ती उशी वाटत नव्हती, पण तिच्यावर लय मोठं संकट आलं होतं. थोड्या व्यवहार आला होता, एक 100-500 रुपयानं राहिला. ठेवल्या गेली. ठेवल्या गेल्याच्या नंतर एक आमचा पुतण्या होता, बाळू त्याचं नाव होतं. तो नंतर एक दिवस माझ्याकडे आला, मला भेटायला आला. आणि भेटायला आल्याच्या नंतर त्याला म्हणलं, अरे बाळू, या मेंढीला असा असा आजार झाला, ती काय करायची, अन्न जी खात होती ना तर तिच्या नाका वाटून बाहेर यायचं. बाहेर आल्यानंतर त्याला मी बोलल्यानंतर बाळूला म्हणला, काय करायचं? तर बाळू म्हणला, मी औषध आहे, मी करतो तिला. तर म्हणलं कर र. तर तो लिंबाच्या झाडावर गेला आणि एक फांटा मोडून आणला. आणि त्या लिंबाच्या काड्या ज्या होत्या ना त्याला अशा घालायच्या माहिती येतं तोंडात, अशा त्याला बोळ येतं, त्याला माहिती होती बाळूला. मग त्याने त्या बाळूनी काड्या घातल्या तिच्या तोंडामध्ये. तर त्या काड्या घातल्या, 2 काड्या घातल्या. काड्या घातल्याच्या नंतर तिचा तो आजार निघून गेला. आजार निघून गेल्यानंतर आजपर्यंत 2 वर्ष झालं, म्हणजे ती टिकली, तिचा रोग नायनाट झाला. पण आमचं बाळू निघून गेले, एका उमराया झाडावर चढलं ते, त्यानंतर ते पडलं. आणि पडल्याच्या नंतर 8-10 दिवस दवाखान्यात होतं आमचं बाळू, कारण कमी वयाचं होतं, एकतर 25-24 वयाच्या किंवा 22-23 वर्षाच्या अशा आकाराचा पोरगा होता. आणि ते उमराया झाडावर पडल्यानंतर तो 8-10 दिवस दवाखान्यात राहिला. दवाखान्यात राहिला होळीचा दिवस आला. होळीच्या होळी दिवशीच तो बिचारा परान त्याचा निघून गेला.
तेव्हा त्याची मला आठवण झाली आता त्या दुःखाची, कारण ह्या मेंढीच्या दुखावरून निघलं. तेव्हा त्याचं मी गुण गातोय माझ्या बाळूचं की जन्मात काही नाही. इतका म्हणजे बाळू होता की लय हुशार पोरगा, तरी नाही त्या गोष्टीत म्हणजे तो भारी होता, पण देवाला आवडला, तो घेऊन गेला. तेव्हा एवढंच न मी आता नमस्कार घालतो मित्रांनो. जे घडलं त्या आयुष्यात मी ती कथा सांगितली तुम्हाला दुःखाची, कारण त्या मेंढीची, मेंढी माऊलीची पण कथा सांगितली आणि बाळूच्या जीवनाची पण मी कथा सांगितली. कारण माझ्या आता डोळ्याला आसरू येतं या, पण मी आता इथंच थांबवतो.
तर म्हणलं तुम्हाला आता जे आपला चुलीवरचा गावरान पद्धतीचा जे थोडासा चिक आहे, म्हणजे आपल्या इथं लय चिक नाही, कारण आपल्या इथं लय बकरी येलेली नाहीत, थोडीशी येलेली आहेत, त्यामुळं थोडाच चिक आहे. कारण लय ना आपल्या इथं नाना पण लय खात नाही चिक, मीच खातो तेवढा, त्यामुळं थोडाच काढलेला आहे. तर तुम्हाला मी म्हणलं चुलीवरचा कसा बनवत्यात ते दावतो. तर चला तर मग आपण बघूया चिक चुलीवरचा.
थोडं थोडंसं भेटलं बघून काढलं मी, ते टाकलंय.
बरं धरून
चिक कसा तरी आपला थोडासा काढला.
तीन धरून ना.
आता हे मेंढीच्या दुधाचा चिक बनवते, साखर टाकते.
हा हा
आता हे असं बनवून घेते, ते आटवून आटवून घेतलं.
आणि माप
नानाला थोडासा खाऊ वाटला, ते आपला काढला.
आणि काय झालं परिस्थितीमुळं थोडी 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 आली, पण आहेत म्हणजे एकदम असा त्याला जमाना कोण नाही.
कोकरी पिऊन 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 राहिलेला गब्बर भेटला आपला. नाना म्हणला मला चिकच खायचा आहे,
हा
थोडासा मी काढून आणला.
हा हा
ते आता बनवून घेतली.
बराबर. आता हे गोठा जर मोडला तर गोठा जातोय कोणाला?
थोडस येलदोडं टाकलं, साखर टाकली.
लय नाही पण आपला थोडासा आपल्या नाही का आपल्या पुरता.
हा म्हणजे आपला मेंढीच्या दुधाचा, म्हणजे नानाला पहिल्यापासून खाल्लेलं आहे, ती वाटतं खावं.
कामाची कमी
एखाद दिवशी शिळी आल्यावर तो जास्त निघतो.
तेल बघ गरम पाहिजे तुम्हाला
मेंढीचा बी खायलाच लागतो. तर आपली गावठी मेंढी चिक भेटत नाही ना.
हा ते सामान आला.
दोडकी चटणी करायची, दोडकं टेचून चटणी बनवायची. त्याला मिरची घेतली, लसूण, खोबरा, आता चटणी बनवायची.
ते वाटून घेतलं.
काय काय घेतलं वाटून?
मिरची घेतली, लसूण, खोबरा असं घेतलं वाटून. असं पाट्यावर ठेचायचं आता. आज म्हणलं चटणी बनवावं दोडक्याची.
तसं टेचावं लागतं का त्याला?
चटणी बनवायची म्हणजे अशी ठेचायची. आणि कालवण बनवायचं म्हणलं की या शिरा काढून चिरायचं असतं. चटणी बनवायची म्हणल्यावर असंच. जिरे, मोहरी, ते तेल होती. ते हळद बिळद ते टाकून.
नाना मग?
काय नाही बा, बरं आहे. काल आलो आज लग्न करून.
चांगलं झालं का लग्न?
मग काय, चांगलं लग्न झालं, जोरात लग्न झालं. आज मग दोडक्याची भाजी आणावं.
घरीच होतं का?
घरीच होतो, घरीच.
होय.
दोडकं आणलं येताना माझ्या सुप्यात ना, लईच आवडली होती दोडक्याची भाजी. बनवावाय चांगली, पण आता काय, चांगली झणझणीत झाली पाहिजे.
नाना लय आवड.
भाजी लई आवडते.
ते अशी परतून घे. लय दिसत ना, किती दिसत नाही दोडक्याची भाजी की चटणी अशी चालवली हा टिचली. लय दिवस खाल्ली नव्हती आता. ते आठवण झाली तेव्हा म्हणलं करा.
भाजी भारी आहे दोडक्याची. त्याला ते बनवणे होई सारखी जर चांगली झणझणीत बनवली तर भारीच लागणार. दोन अडीच भाकरी माणूस खाणार चांगला.
हो. झाली आता दोडक्याची चटणी. चांगली वांडूळ उकाली, काय पाणी नाही काय नाही, अंगच्या पाण्यावर ही परतून घेतली.
ओकेच झालं आता, टेन्शनच नाही काय.
हा, आता याला चव बघा कशी आहे. मिरची बिरची घालून मिक्स करून ते परतलेली चांगली वांडूळ एक मिनिट चांगली तिला वाफवून उकलून दिली.